नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
राहुल गांधी हा एकच पर्याय दिसतोय मला. मग उद्या राहुल गांधींच्या हातात तुम्ही देश देणार आहात का नरेंद्र मोदींच्या हातात देश देणार आहात?
हा देश नरेंद्र मोदींच्या हातात देणार आहात की राहुल गांधी यांच्या हातात देणार आहात? लोकसभा निवडणुकीचे दोन टप्पे झाल्यानंतर देशभरात उरलेल्या पाच टप्प्यांसाठी प्रचाराला वेग आलाय. ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी करण्याचा प्रयत्न भाजपकडून होताना दिसत आहे. अगदी बारामतीमध्येही सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी निवडणूक नसून ती मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे, असा प्रचार भाजपच्या नेत्यांनी केलाय. महाराष्ट्राच्या नंतरही मतदारसंघात अशाच प्रकारचा प्रचार केला जात आहे. मात्र कोल्हापूरच्या कागलमध्ये जाहीर सभेत असाच प्रश्न विचारला असता सभेतील उपस्थित कार्यकर्त्यांनी दिलेले उत्तर ऐकून भाजपच्या नेत्यांनाही हसू आवरलं नाही. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ ही यावेळी खळखळून हसताना दिसले. कोल्हापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक यांना उमेदवारी मिळाली आहे. महायुतीचे उमेदवार म्हणून खुद्द पंतप्रधान मोदींची कोल्हापूरमध्ये सभा पार पडली. त्यानंतर पंतप्रधान मोदींच्याच नावाने जोरदार प्रचार सुरू आहे. महाविकास आघाडीकडून कोल्हापूरचे शाहू छत्रपती यांना उमेदवारी दिल्यामुळे मान गादीला आणि मत मोदींना अशीही घोषणा कोल्हापूरमध्ये दिली गेली. त्यानंतर आता कागलच्या सभेचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. कागल इथे संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी सोमवारी रात्री सभा पार पडली. यावेळी कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक, भाजपा नेते अखिलेश सिंह घाटगे आणि त्यांच्या बहीण शौमिका महाडिक उपस्थित होत्या. शौमिका यांनी भाषण करत असताना हा देश नरेंद्र मोदींच्या हातात देणार आहात की राहुल गांधी यांच्या हातात देणार आहात असा प्रश्न उपस्थितांना विचारला. यावरून जनतेमध्ये कुणीतरी राहुल गांधी यांचे नाव घेतले. भर सभेत पंतप्रधान पदासाठी राहुल गांधी यांचे नाव घेतल्यामुळे त्याक्षणी काय उत्तर द्यावं याचं भान कुणालाच राहिलं नाही. काही सेकंदाचे मौन बाळगल्यानंतर भाषण करणाऱ्या शौमिका महाडिक यांनाही हसू आवरेना झाले. तसेच मंचावर बसलेले हसन मुश्रीफही खळखळून हसताना दिसले. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, उपसंपादक प्रवीण धेंडे, कागल, कोल्हापूर.